नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, भूमिलेख माध्यमाच्या मदतीने खूप महत्त्वाचा जो प्रयोग आहे, निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे भावकीचे जे वादविवाद असणार आहेत ते मिटणार आहेत. कशा प्रकारे मिटणार आहेत, काय निर्णय घेतलेला आहे, संपूर्ण अपडेट जाणून घेण्याच्या आधी आपण जर या Creative Marathi चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन अपडेट, व्हिडिओ, जेन्युइन कंटेंट किंवा इतर योजना ज्या असतील त्या पाहायला मिळतात. तर नक्कीच आपल्या Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. सबस्क्राईब करणं अगदी फ्री असतं, त्यामुळे सबस्क्राईब करून टाका. तर चला पुढे व्हिडिओमध्ये सुरू करूयात. तर पहा, खूप महत्त्वाचे आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही बातमी आहे, अपडेट असणार आहे खूप महत्त्वाची, ज्यामुळे भावकीचे वादविवाद मिटणार आहेत, शांतता वातावरण होणार आहे. काय आहे तर पहा, भूमी अभिलेख या माध्यमातून एक प्रयोग करण्यात येणार आहे, एक निर्णय घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये जो शेतकऱ्याचे वाद वगैरे व्यक निर्माण होतात, भावभावकीचे वाद निर्माण होतात, जमीन विकण्यावरती जर विकायला काढली तर आपल्याला सहमती लागते की विकायची की नाही, भावकीची सहमती लागते, परंतु इथून पुढे अशी सहमती घेण्याची गरज नसणार आहे, कारण भूमी अभिलेख मार्फत एक निर्णय घेण्यात घेण्यात आलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्याचा त्याचा वितर त्याचा एक नकाशा तयार केला जाणार आहे, प्रत्येकाला एक एक नकाशा भेटणार आहे. कारण आपण जर पाहायला गेलं तर खातेदाराचा जो आहे जे सात बारा आहे त्या सात बारावरती अनेक खातेदार, अनेक जास्तीत जास्त खातेदार आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळं फोड करता येत नाही. किंवा एखाद्या शेतकऱ्याला जर त्या भावाला किंवा जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला ती जमीन विकायची असेल तर शेजारच्या जे खातेदार असते त्याची सही, त्याची सहमती घ्यावी लागते, तेव्हा तिथून पुढे ती जमीन विकता विकावी लागते. किंवा त्यावरती वादविवाद होतात, मग न्यायालयापर्यंत जातं, तिथून परत मग पैसे भरायचं, मग तिथून अनेक खर्च, मग तिथून पुढे ती जमीन विकायची, असे खूप भावकीचे वाद वगैरे तयार होतात. तर यापुढे भूमी अभिलेख हाच वाद निर्माण होऊ नये यासाठी महत्त्वाचा प्रयोग पार पाडणार आहे, निर्णय घेण्यात येणार आहे आणि घेतला देखील आहे. हा फक्त प्रसिद्ध करायचा आहे, प्रयोग आचरणात आणायचा आहे, तोच महत्त्वाचा निर्णय आहे. आणि या निर्णयामध्ये ज्या प्रत्येकाला एक एक अलग नकाशा पाहायला मिळणार आहे, प्रत्येक सातबारावरती प्रत्येक खातेदाराचा एक वेगळा नकाशा आपल्याला पाहायला मिळणार आहे, जेणेकरून जेव्हा पण एखादी जमीन विकायची असेल, शेतकऱ्याची जमीन विकायची असेल, कोणत्याही खातेदाराची सहमती लागणार नाही आहे आणि तो खातेदार सहजरित्या ती जमीन विकू शकतो आणि वादविवाद इथे थांबू शकतो. म्हणजे एकमेव कारण म्हणजे वादविवाद मिटवण्यासाठी ही जी शासनाचा निर्णय आहे, भूमिलेख अभिलेखाचा निर्णय आहे, तो हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. यामध्ये बारा जिल्हे जिल्ह्यांमध्ये हा प्रयोग केला जाणार आहे. त्या बारा जिल्ह्यांची जी नावे आहेत ती सांगत आहेत, त्याचप्रमाणे तालुके देखील मी प्रमाणे सांगत आहे. तर पहा, पहिला आहे नागपूर. नागपूरमध्ये कुही तालुका, यामध्ये दोनशे दोन गावं सिलेक्ट करण्यात आलेले आहे या प्रयोगासाठी. दुसरा आहे जळगावमध्ये बोदवड तालुका आहे, बावन्न गावं सिलेक्ट करण्यात आलेलं आहे. तिसरा आहे नाशिक. नाशिकमध्ये देवळा तालुका, सेहेचाळीस गावं सिलेक्ट करण्यात आलेलं आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये बदला बद बदलापूर असं काहीतरी गाव आहे, त्यामध्ये पस्तीस गावं सिलेक्ट करण्यात आलं आहे. त्यानंतर बुलढाणामध्ये मलकापूर हे गाव आहे, तालुका आहे, तालुक्यामध्ये अठ्ठ्याहत्तर जी गाव आहे ती सिलेक्ट करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अमरावती अमरावती जिल्ह्यामधील तिवसा जो तालुका आहे त्यामधील नव्याण्णव गावं सिलेक्ट करण्यात आलेलं आहे. त्यानंतर परभणी जिल्हा, त्यामधील पूर्णा.